नमस्कार मंडळी, मी तुमचं लाडको Kokan Hero Akhil. मंडळी, आज मी केलंय हरतालिका आणि त्या हरतालिकेक आज मी रंगवतलय. तर चला तर मंडळी, हरतालिका रंग आपण सुरू करूया. मंडळी, आता माझी हरतालिका पूर्णपणे रंगवून झाली. तुमका मी रंगवलेली हरतालिका कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरा नका. धन्यवाद.